नमस्कार सर्वांना, जय शिवराय. Good morning.
तुम्ही तुमच्या बापाला.
तर बघू शकता तुम्ही आमच्या इथले परिसर. नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी डबल टॅप करून लाईक आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन आहे. हे बघा, आमच्या इथल्या किती ट्रॅफिक राहते सकाळी सकाळी, बघू शकता तुम्ही. सकाळी फार ट्रॅफिक राहते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला मी नवीन आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
तर बघा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा आमच्या इथला परिसर. मी आता शाळेत जात आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. बघा, सकाळी किती गर्दा असतो आमच्या इकडे. लाईव्ह चॅटवर सगळ्याचे स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, सकाळी सकाळी किती ट्रॅफिक राहते आमच्या इकडे. तर मी आता जाणार आहे शाळेत मुलीला घेऊन येण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी किती ट्रॅफिक राहते. नमस्कार सर्वांना. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. बघू शकता सकाळी सकाळी किती ट्रॅफिक राहते आमच्या इकडे. बघा, एरोप्लेन किती खालून जात आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन आहे मी, तर सर्वांनी सहकार्य करा मला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन आहे मी. प्लीज सर्वांनी सहकार्य करा. बघू शकता किती मोठी बिल्डिंग आहे. हे बघा. बघा कसा आहे आमच्या इथला परिसर.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा.